This by Priti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आजचा आपला विचार आपण असा घेणार आहोत की जीवन जगताना कधी काय घडेल सांगता येत नाही, पण नेहमी चांगलेच होईल असा विचार करून जगलात तर नेहमी आनंदी राहाल. माहीत आहे, प्रत्येक क्षण आपल्याला हवा तसा आपण नाही जगू शकत, पण तो क्षण आपण जगू शकता ह्याचा आनंद साजरा करा. काही लोकांना मन मनात असूनही जगता येत नाही, कारण जगण्यासाठी क्षण उरलेले नसतात. त्यांच्या डोळ्यासमोर असतात त्या फक्त आठवणी, त्या आठवणीतील क्षण आणि भावना. जीवनात येईल तो क्षण आनंदाने जगा. भले एखादे संकट आले असेल तर त्यालासुद्धा हसून सामोरे जा. मनाविरुद्ध एखादे काम असेल पण त्यात इतरांचा आनंद असेल तर ते त्यांच्यासाठी मनापासून करा, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्यानंतर त्यांच्यापेक्षा जास्त आनंदी तुम्ही असाल. जीवन हे सुखदुःखाने भरलेले असते. एखाद्या क्षणी तुम्हाला खूप मोठ्या दुःखाचा सामना करावा लागेल, डोळ्यात अश्रू येतील तर बिनधास्तपणे रडू शकता. मी असे ऐकले आहे की आपण थोडे रडलो म्हणजे आपण हरलो असा त्याचा अर्थ नाही. तुम्हाला माहीत आहे की देवाने आपल्याला अश्रू का दिलेत? आपल्या मनावरील जळमटे साफ करण्यासाठी. अधूनमधून रडावे थोडेसे, बरे असते. आपण रडलो की आपल्या मनावरील जळमटे साफ होतात आणि नवीन विचार डोक्यात यायला लागतात. धन्यवाद.